नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. आज एक आपल्याला अतिशय हृदयद्रावक आणि काळीज चिरून टाकणारा प्रसंग बघायचा आहे. एक 13-14 वर्षाची मुलगी जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं ओरडत आहे, तडफडत आहे, परंतु बाजूने तिला बऱ्याच लोकांनी घेराव घातलेला आहे. ती लोकं कोणी परकी नाहीत. बघा मंडळी, ती लोकं कोणी परकी नाहीत. तिचेच काका, मामा, नाना, तात्या, काळजातली माणसं, रक्तामासाची माणसं. मध्यभागी लाकडाचा भला मोठा ढीग आहे, लाकडाची एक चिता रचलेली आहे आणि जाळाचा मोठा भडका उडत आहे. मधूनच कोणीतरी त्या जाळावरती येऊन रॉकेल टाकतोय आणि भडका आणखीनच उडवायचा प्रयत्न करतोय आणि बाजूनं घेराव घातलेला आहे. ती आता सांगितलेल्या त्या जनगोताने, नातेवाईकांनी, पाहुणे रावळ्यांनी आणि त्यातलीच काळजातली माणसं हातामध्ये त्यांनी भल्या मोठ्या काट्या घेतलेल्या आहेत आणि 5-6 माणसं त्या मुलीला त्या जाळामध्ये ढकलत आहेत. कोणी नाही कुणाचं. तुम्ही म्हणत असाल या जगामध्ये माझे नातेवाईक आहेत, सखे सोयरे आहेत, मित्र आहेत, पाहुणेरावळे आहेत. कोणी नाही कुणाचं. आई वडीलसुद्धा आपले नाहीत. एवढंच नाही तर संकटकाळी देवसुद्धा आपल्या मदतीला धावून येत नाही. जर आपलं पूर्वजन्मीचं जे सुकृत आहे, सत्कर्म आहे, ते पूर्वजन्मीचं सत्कर्म आपलं प्रारब्ध चांगलं असेल तरच संकटामध्ये देवसुद्धा धावून येतो, नाहीतर कोणी नाही या जगामध्ये आपलं. तर नक्की प्रकार काय आहे, प्रसंग काय आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. त्याच्यापूर्वी सर्वांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला हा प्रसंग सविस्तरपणे तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. ही घटना आहे पुणे जिल्ह्यामधली शिरूर तालुका आणि त्या शिरूर तालुक्यामध्ये शिंदे आडनावाची एक मुलगी होती. वय साधारणतः 13-14 आणि त्या काळामध्ये लहान वयामध्ये लग्न व्हायचे आणि जवळच गावाशेजारी एक ठिकाणी त्या मुलीला दिलेलं होतं. तिचं लग्न झालेलं होतं. तोही मुलगा जिच्याशी तिचं लग्न झालेलं होतं तोही मुलगा साधारणतः 15-16 वर्षाचाच. परंतु काही कारणास्तव त्या मुलाचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर सतीची प्रथा होती. बघा मंडळी, तिचं पूर्वजन्मीचं कर्म चांगलं म्हणून तिच्या मदतीला देवाच्या रूपाने एक व्यक्ती धावून आला. तो व्यक्ती कुठल्या नातेवाईकातला नव्हता, तिच्या रक्तामासाचा नव्हता, तो एक इंग्रज अधिकारी होता. स्टोरी काय आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. झालं लग्नाला उगं काहीच दिवस झालं आणि तिच्या नवऱ्याचं निधन झालं आणि त्या काळामध्ये सतीची प्रथा होती. लाकडाचा भला मोठा ढीग रचलेला होता, चिता रचलेली होती आणि त्यामध्ये त्या 15-16 वर्षाच्या मुलाचं प्रेत होतं. नातेवाईक जमलेले होते, पाहुणे रावळे जमलेले होते.
त्या चितेवरती त्या मुलाचं प्रेत झोपवलेलं आणि त्याची जी ही बायको आहे, साधारणतः 13-14 वर्षाच्या वयाची ही कोवळी मुलगी, तिलाही त्या चितेवरती बसवलेलं आहे. नातेवाईकच आहेत, काका, नाना, मामा, तात्या, ज्यांना तुम्ही काळजातली माणसं म्हणता ना, हीच माणसं ती चिता पेटवायला होती. रॉकेलचे भडकेचे भडके आणून ओतत होती. काडी लावून मोठा भडका उडालेला होता. ती मुलगी जीवाच्या आकांतानं जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळत होती, परंतु हीच काळजातली माणसं तिला काठीने घेऊन त्या चितेमध्ये ढकलत होती. अतिशय हृदयद्रावक तो प्रसंग. आणि अशा वेळी मात्र तिची जी आर्त हाक, तिच्या काळजाची होणारी तगमग, तिला होणाऱ्या वेदना हे कोणी समजून घेऊ शकत नव्हतं, परंतु त्या वेदना साक्षात त्या परमेश्वरापर्यंत पोहोचल्या असं म्हणायला हरकत नाही. काही इंग्रज सैनिक त्या ठिकाणाहून जात होते. त्यांनी हा प्रकार बघितला, त्यांच्या लक्षामध्ये आला, किंबहुना त्यांना माहीतही होतं की ही आपली भारतातली लोकं किती दळबद्री आहेत. तीच तो सतीचा प्रकार त्या ठिकाणी सुरू होता. त्या सैनिकांनी पटकन जाऊन आपल्या वरिष्ठ साहेबांना म्हणजे विल्यम ओलेस या साहेबांना सांगितलं. त्या काळामध्ये तिथले प्रशासक जे आहेत ते विल्यम ओलेस साहेब होते. शिरूर तालुका, पुणे जिल्हा, आपली फार जवळची घटना आहे. त्या साहेबांना जाऊन लगेच सांगितलं तात्काळ त्या सैनिकांनी. ते विल्यम ओलेस साहेब आले. जवळच त्यांच्यासोबत फार मोठं सैन्य होतं आणि इंग्रज अधिकारी होते. त्यांच्या खांद्याला दोन्ही बाजूला दोन बंदुका, सिंगल नळीच्या अशा दोन बंदुका. घोड्यावरती दौडत ते सैन्य आलं. बघताय तर काय, एका 13-14 वर्षीच्या त्या कोवळ्या मुलीचा जीव घेण्यासाठी तिचे नातेवाईक गणगोत जमलेले आहेत. चिता पेटवलेली आहे. आगीचा भडका आसमंताला भिडलेला आहे आणि हे नातेवाईक काठीच्या साहाय्यानं त्या मुलीला डवचत आहेत, आतमध्ये ढकलत आहेत. तातडीनं त्या विल्यम ओलेस साहेबांनी सैन्याला आदेश दिला आणि गर्दी पांगवायला सांगितली. सगळ्यांना त्या ठिकाणाहून पांगवण्यात आलं. सैन्यानं खांद्यावरती असणाऱ्या आपल्या बंदुका जमलेल्या गर्दीवरती रोखून धरल्या. पुरुष मंडळी बाजूलाच झाली. ती मुलगी शांत खाली बसलेली होती, रडत होती, थरथर कापत होती. अगदी काळजामध्ये धडकी भरवणारा तो प्रकार होता. काही महिला मंडळीही जमलेल्या होत्या आणि ही लोकं काही परकी नव्हती, तिचेच गणगोत होते, नातेवाईक होते. त्या विल्यम ओलेस साहेबांनी समजावून सांगितलं की हे करणं योग्य नाही. या निष्पाप लहान लेकराचा जीव तुम्ही घेताय, हे पाप तुम्ही कुठे फेडाल? अशा पद्धतीनं ते इंग्रज अधिकारी त्यांच्या भाषेमध्ये समजावून सांगत होते.
परंतु ती लोकं ऐकायला तयार नाहीत. काही महिलांना त्या अधिकाऱ्याने बोलवून घेतलं आणि त्यांना समजावून सांगायचा प्रयत्न केला. शेवटी त्या महिलाही त्यांना विरोध करू लागले आणि त्यांना सांगत होत्या महिला की हिचं मालक वारलेला आहे, हिचा नवरा मेलेला आहे, हिला जिवंत ठेवणं हे आमच्यासाठी फार मोठं पाप आहे, हिला सती घालवणं हे फार मोठं आमचं पुण्य आहे, या पुण्यामध्ये तुम्ही आडवं येऊ नका, आम्हाला हे पुण्याचं काम करू देऊ द्या. असे म्हणताच त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी सैन्यांना कडक कडक असा आदेश दिला. सगळी काही गर्दी तिथून हटवण्यात आली आणि त्या मुलीला ताब्यामध्ये घेतलं, त्या मुलीचा जीव वाचवला. आता त्या मुलीला सोडायचं कुठे, कारण ती कुठल्याही नातेवाईकाकडे ती सुरक्षित नव्हती. या आभाळाच्या छताखाली तिचं असं कोणीही नव्हतं. त्या इंग्रज अधिकाऱ्यानं स्वतः त्या मुलीशी लग्न केलं, स्वतः त्या मुलीशी लग्न केलं. उघडा डोळे, ऐका नीट. आणि शिवाय ती जी मुलगी आहे तिच्यावरती कसल्याही प्रकारची जबरदस्ती वगैरे केली नाही. म्हणजे जबरदस्ती असं की इंग्रज जे आहेत ते ख्रिश्चन धर्माचे आणि ही जी मुलगी आहे ती हिंदू धर्माची. त्या अधिकाऱ्यानं त्या मुलीला जबरदस्ती केली नाही की तुझा धर्म जो आहे तो धर्म बदल, आमचा धर्म स्वीकार, असं नाही. फार तिच्यावरती प्रेम केलं. अगदी लैला मजनूसारखा त्यांचा जोडा जमला. आणि पुढे जाऊन मंडळी, हे जी माणसं आहेत, ही जी शिंदे आडनावाची लोकं आहेत, ह्यांना त्या इंग्रज अधिकाऱ्याबद्दल प्रचंड चीड त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्यांनी ठरवलं की ज्या मुलीला आपण चितेवरती जाळायला निघालो होतो त्या मुलीला त्या इंग्रज अधिकाऱ्याने इथनं हिसकावून नेलं आणि तिच्याशी लग्न केलं. त्या इंग्रज अधिकाऱ्याला आपण जिवंत सोडायचं नाही असं त्या लोकांनी ठरवलं. ती लोकं कोण होती तर त्या मुलीचेच नातलग होते. त्यांनी ठरवलं या इंग्रज अधिकाऱ्याला संपवायचा. बघा मंडळी, त्या मुलीला अगदी तिच्या नातेवाईकांकडे ती त्या भयंकर परिस्थितीमध्ये होती. अगदी हे सैतान, नातेवाईकांमधले सैतान सगळे सळसळत होते तिचा जीव घेण्यासाठी, तिला जाळामध्ये ढकलण्यासाठी. परंतु त्या परक्या माणसानं तिला वाचवलं, तिच्याशी लग्न केलं. एवढंच नाही तर ती मुलगी जी आहे तर ती त्या विल्यम वोलेस साहेबांना, त्या इंग्रज अधिकाऱ्याला म्हणाली की मला महादेवाची भक्ती करायची आहे. तेव्हा आपल्या बायकोचा हट्ट पुरवण्यासाठी त्या इंग्रज अधिकाऱ्यानं, त्या विल्यम वोलेस साहेबांनी महादेवाच्या मंदिराची स्थापना त्या मुलीसाठी केली आणि अगदी सुखानं ते राहू लागले.
आता पुढे हे जे विल्यम वॉलेस साहेब आहेत हे शिकारीसाठी बाहेर पडले. शिरूर सुपे म्हणून भाग आहे बघा पुणे जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी शिकारीसाठी बाहेर पडले असताना त्या मुलीचे जे घरचे होते, नातेवाईक होते, यांनी त्या विल्यम वॉलेस साहेबांना एकटं गाठलं. कारण शिकारीसाठी त्या काळामध्ये शक्यतो जे राजे महाराजे होते किंवा इंग्रज अधिकारी होते ते एकटेच बाहेर पडायचे, फार तर फार एक दोन माणसं सोबत असायची. आणि साधारणतः 10 ते 15 लोकांच्या जमावाने त्या इंग्रज अधिकाऱ्यांवरती, त्या देव माणसावरती, त्या विल्यम वॉलेस साहेबांवरती हल्ला केला आणि त्यांना ठार मारलं. आता त्यांना ठार मारल्यानंतर खरा प्रसंग जो आहे तो इथून पुढे सुरू झाला. त्या अधिकाऱ्यांना ठार मारल्यानंतर ती जी बातमी आहे ती सर्वदूरपर्यंत पसरली आणि काही सैन्याने लगेच पुण्याला जाऊन त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी होते इंग्रजांचे, त्या ठिकाणी पुण्याला जाऊन त्यांनी सांगितलं. लगेच तडकाफडकीने ते इंग्रज अधिकारी आणखी जमा झाले, काही सैन्य बरंचसं जमा झालं आणि पटकन त्या आरोपींना त्यांनी शोधून काढलं ज्यांनी त्या इंग्रज अधिकाऱ्याचा खून केला. ती शिंद्याची लोकं, शिंदे आडनावाची माणसं होती. साधारणतः 3 ते 4 लोकं त्यांच्या हाती लागले आणि त्यांना त्यांनी थेट लगेच फाशी देऊन टाकली. कायदाही त्यांचा कडक होता, आतासारखा कडक नाही. आता आपण बघत असेल की एखादा गुन्हा घडला, मर्डर्स घडले, पोलीस स्टेशनला केस, त्याच्यानंतर न्यायालयात जाणार, न्यायालयातून उच्च न्यायालयात, उच्च न्यायालयातून आणखीन त्याच्यावरच्या सर्वोच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयानं फाशी जाहीर केली का दयेचा अर्ज म्हणून तो गुन्हेगार राष्ट्रपतींपुढे हात जोडणार आणि कितीही खुने करा आणि कितीही मर्डर्स करा, फाशीच नाही. आणि हे वास्तव आहे. ही जी न्याय प्रक्रिया आहे आपली, ही रेंगाळणारी न्याय प्रक्रिया आहे. लगेच्या लगेच त्वरित गुन्हेगारांना शिक्षा ही सजा जी आहे ती होत नाही. हे खरं तर बदलेल हळूहळू, याच्यामध्ये सुधारणा आवश्यक आहे. तर सो असू द्या, ते जे इंग्रज अधिकारी आहेत त्यांनी या 3 लोकांना फाशी देऊन टाकली, परंतु राहिलेली बाकीची जी नातेवाईक होते ते आतून अगदी रागाने लालबुंद झाले, आणखीनच उसळले, त्यांचा जमाव जमा झाला आणि त्यांनी ठरवलं की ह्या इंग्रज लोकांनी आपण ज्या मुलीला चितेवरती जाळत होतो त्या आपल्या स्वतःच्या मुलीला त्या इंग्रजांना नेलं, तिच्याशी लग्न केलं. सो असू द्या, याचा बदला म्हणून आपण त्या इंग्रजाला जीवही मारलं, परंतु उलट त्या इंग्रजांनी अजून आपल्याच घरची आपली 3 माणसं मारली. म्हणून ते अगदी अजून चवताळून उठले आणि त्यांनी ठरवलं की आपली जी मुलगी आहे त्या इंग्रज अधिकाऱ्यानं पळवून नेऊन तिच्याशी लग्न केलं, त्या मुलीलाच आपण जिवंत मारायचं. आणि तिचे जे घरचे आहेत ते त्या मुलीला मारायला आता सज्ज झालेले आहेत, तयारीमध्ये आहेत. परंतु त्याच्या अगोदरच त्या मुलीला समजलं की त्या इंग्रज अधिकाऱ्याला आपल्या घरच्यांनी मारून टाकलेलं आहे. ते तिला सहन झालं नाही.
तिने काहीतरी विषारी पदार्थाचं सेवन केलं आणि आत्महत्या केली. त्या इंग्रज अधिकाऱ्यासाठी जीव दिला, कारण त्यांचा जीव एकमेकांवरती जडलेला होता. शिवाय त्या मुलीला अशा प्रकारच्या भयंकर संकटामधून त्या इंग्रज अधिकाऱ्यानं वाचवलं होतं, तिच्याशी लग्न केलेलं होतं. तिला हे सुंदर जग बघण्याची संधी फक्त त्या इंग्रज अधिकाऱ्यामुळे मिळालेली होती. शिवाय ती ती जी मुलगी आहे तिनं मागाशी सांगितल्याप्रमाणे त्या इंग्रज अधिकाऱ्याजवळ इच्छा व्यक्त केली की मला महादेवाची भक्ती करायची आहे. तेव्हा त्या इंग्रज अधिकाऱ्यानं आपल्या बायकोचा हट्ट पुरवण्यासाठी महादेवाचं मंदिर त्या ठिकाणी बांधलं आणि आजही त्या ठिकाणी ते जे विल्यम वॉलेस साहेब आहेत त्या इंग्रज अधिकाऱ्याची समाधी आहे. हो, मान्य आहे, इंग्रज लोक वाईट होते. जालियनवाला बाग हत्याकांड आपल्याला माहीत असेल. जनरल डायरसारखे काही निष्ठुर अधिकारीही होते, वाईट अधिकारीही होते त्या इंग्रजांमध्ये. धाडधाड धाडधाड गोळ्या झाडून लोकांना संपवून टाकायचे. परंतु काही इंग्रज अधिकारी होते जे अगदी देव माणसं होते. त्याच्यापैकीच एका माणसाची माहिती आज तुम्हाला सांगितली, त्याच इंग्रज देव माणसाची, ज्यांचं नाव आहे विल्यम वोलेस. आणि या विल्यम वोलेस साहेबांमुळं त्या शिरूर भागामध्ये फार मोठी प्रगती झाली आणि त्या काळामध्ये चोरांचाही फार मोठा सुळसुळाट त्या ठिकाणी होता. आणि ते जे चोर आहेत त्या अंगावरती, स्त्रियांच्या अंगावरती दागिने असतील ते पळवून न्यायचे आणि ते अशा पद्धतीनं न्यायचे की समोरून आता कामानिमित्त वगैरे महिला जातात किंवा गवताची गाठोडी डोक्यावरती घेऊन जातात, गळ्यामध्ये आपल्या संस्कृतीनुसार मंगळसूत्र असतं, डायरेक्ट त्या जी महिला आहे तिची हत्या करायचे, लोकांच्या घरामध्ये घुसायचे आणि लोकांना मारून तलवारीचा धाक दाखवून त्यांना लुबाडायचे. तर अशा प्रकारच्या अतिशय विचित्र आणि सैतानी चोरांचा बंदोबस्त त्या विल्यम वोलेस साहेबांनी केला. ते चोर पळवून लावले, काही जे चोर सापडले त्यांना तुरुंगामध्ये टाकले आणि ज्यांनी पार अगदी डोक्यावरून पाणी गेलेलं होतं, ज्यांनी पार अगदी खून मर्डर केले होते, त्या चोरांना डायरेक्ट त्या विल्यम वोलेस साहेबांनी फाशी देऊन टाकलं. तर अशा पद्धतीनं जनतेचं रक्षण करणारा तो देव माणूस विल्यम वोलेस साहेब म्हणजे एक इंग्रज अधिकारी, त्यांची ही एक स्टोरी तुम्हाला सांगितली. तर अजून काही डिटेल्समध्ये माहिती घेऊन आपण नंतर सांगण्याचा प्रयत्न करूयात, कारण चांगल्या माणसांची गोष्ट जी आहे तर ती लपून राहते. तर आता जी मी तुम्हाला त्या इंग्रज अधिकाऱ्याची स्टोरी सांगितली, विल्यम वोलेस नावाच्या त्या अधिकाऱ्याची, त्यांना 11 मे 1809 रोजी तिथल्या लोकांनी जीवे मारलं. कशासाठी मारलं सगळं काही प्रकार या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला सांगितलेला आहे, तुम्ही तो ऐकलेला आहे. तर अजून सविस्तरपणे माहिती सांगायचा प्रयत्न करेन. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.